कुठे आपण चाललोय?
रायगड किल्ल्यावर.
कोणता किल्ला?
रायगड.
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय सद्गुरू छत्रपती शिवाजी महाराज की जय. पाली बघा धुका केवढा आहे, बापरे. हा रोड पालीला गेलाय ना. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सुदेश काते यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही जात आहोत <clears throat> Raigad दर्शन. ताईची फॅमिली आणि आमची फॅमिली. इथून आता आम्ही रात्रीचे 11:30 वाजलेत. आता इथून गाडी केली, गाडीतून तिथे पहिले आम्ही पालीला जाणार, पालीवरून रायगडला. चला पुढचा प्रवास आम्ही तुम्हाला दाखवतो. झाली तयारी हर्ष? कुठे आपण चाललोय?
रायगड किल्ल्यावर.
कोणता किल्ला?
रायगड.
कोणाचा किल्ला?
शिवाजी महाराजांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. कोणाचा?
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय सद्गुरू छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय सद्गुरू.
जय सद्गुरू. संकेश्वर रोड, साईबाबा मंदिर. ट्रॅफिक जर नाही भेटली तर 4 ते 5 तासामध्ये जाऊ पालीला. तिथून रायगड, रायगड प्रथमेश किती तरी पण इथून कुठून? इथून पालीवरून ना? पालीवरून 2 तास म्हणजे कमसे कम 7 ते 6-7 तासाचा प्रवास. आचोळे पोलीस स्टेशन आणि टाकी, एव्हरशीन टाकी, नालासोपारा वसईची हद्द, आचोळे पोलीस स्टेशन. आणि इथून वसई स्टार्ट होतो. नालासोपाराची हद्द संपली. Waliv police station, range office, Sativali. Sativali आहे, सातिवली. या सर्व इकडे कारखाने आहेत, अलग अलग प्रकारच्या कंपनी आहेत, भरपूर भरपूर कारखाने आहेत अलग अलग प्रकारच्या, सर्व म्हणजे इंडस्ट्रीज आहे पूर्ण. आहे गावदेवीचं मंदिर सातिवली.
घोडबंदर रोड, इथेच खूप ट्रॅफिक लागते जाम.
लागली ट्रॅफिक, इकडे ट्रॅफिक लागतेच. हा ठाणा मार्ग पूर्ण रात्रीचा जाम असतो. घोडबंदर ते ठाणा फुल ट्रॅफिक असते. हे बघा, हे सर्व फुल, हे कंटेनरमुळे खूप ट्रॅफिक लागते. फुल जाम ट्रॅफिक. आत्ता आलो आम्ही ठाणा. वाजले 1:30 रात्रीचे. हे ठाणा सिटी.
आता आम्ही आलो कलवा बीच ना आपला प्रथमेश? कलवा कलवा बीच छान वाटतं एकदम. खूप थंडी आहे. ठाण्याला जेवढी थंडी, गावी केवढी थंडी असेल, बापरे, जबरदस्त थंडी असेल. गावी थंडीचं वातावरण चालू झालेलं आहे. थंडी बघा केवढं थंडी आहे, बापरे. आणि धुका बघा केवढं आहे, पुढचं काय गाडीमधून दिसतच नाही, केवढं धुकं पडलंय जबरदस्त. इकडे बघा साईडला काही दिसत नाही, केवढं धुकं पडलंय. हे बघा केवढं धुकं आहे इकडे पण, धुकंच धुकं. आणि या धुक्यांमधून गाडी खूप हळू चालवायला लागते, पुढचं काही दिसत नाही, त्याच्यामुळं रिस्क नाही घ्यायची कोणत्या गोष्टी. आता आम्ही आलो आहोत, प्रथमेश कुठे आलो आपण? नागोठणे. नागोठणा. आता आम्ही आहोत नागोठणा. नागोठण्याला जस्ट आम्ही आता टर्न मारलेले आहे. नागोठणा रात्रीचे वाजले 3:30. आणि गावी थंडी तर आहेच, धुक्यावर माहिती पडतो, पुढचं काही दिसतच नाही बघा ना. अरे बापरे, काहीच दिसत नाही. थंडी आहे गावाला जबरदस्त. आता CNG भरायला थांबलेली आहे गाडी, CNG भरतोय. थंडी वाजते काय? नाही, मला तर खूप थंडी वाजते जबरदस्त. गावाला खूप थंडी आहे. बघा धुका बघा केवढा जबरदस्त, काय धुका आहे, वा वा वा, धुकंच धुका. आणि खूप थंडी आहे. पाली फाटा ना? इथे इथून आता पाली फाटा लेफ्ट मारतोय. इथून आम्ही आता पालीचं गणपती बाप्पाचं दर्शन घेणार, नंतर तिथून मग रायगडला जाणार. लेफ्ट ना इथून? हा, हे लेफ्ट इथून पाली. बघा धुका केवढा आहे, बापरे. हा रोड पालीला गेलाय ना? अरे बापरे, पुढचा काय दिसतच नाही. हळू चालवा गाडी. हा, त्यांना माहिती पडतो बाबा कुठे रोडचा खड्डा आहे आणि खड्डा. आम्हाला काही इकडून दिसतच नाही पाठवून फक्त.
धोकाच दिसतोय.
हे पार्किंगला इथे आता गाडी आम्ही पार्किंगला केले. सकाळचे वाजलेत 4:45. पाली पाली पालीचा आता आम्ही निघालो गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. 5ची काकड आरती आहे. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
बिचारे झोपलेत. झोपा झोपा तुम्ही झोपा, काय नाही. हे झोप झोप, तुला काय नाही करत, झोप. बघा केवढा धुका, धुका बघा केवढा, बापरे. हे गावी खूप थंडी आहे, खूप थंडी आहे गावी. तर चहा पिऊया, थंडी पण वाजते, कडक कडक चहा पिया. हॉटेल वेदांत, बल्लालेश्वर प्रसन्न विजय कृष्ण साखरे. गरम आहे ना चहा?
हो, चहा गरमच पाहिजे ना.
चहा गरम द्या मस्तपैकी.
मंदिर आता उघडलंय, 5:15 दर्शन होईल तुम्हाला.
बस जामान. तर आपण चहा पिऊया काकांकडे. पहाटेची गावाला बघा, पहाटे 5 वाजता झाडू मारतात काकी. 5 वाजे <clears throat> थंडी एवढी आणि धुका पण भरपूर आहे. आपण आता चहा पिल्यानंतर मग गणपती बाप्पाचं दर्शन करायला जाऊया. इथे जर रात्रीचा प्रवास जर केला तर इथे आपल्या राहण्याची सुविधा पण आहे. हे सर्व लॉज वगैरे आहेत.
आमच्यासोबत चाललंय.
चला ये, तू पण ये, चल या. यो पण येतोय सोबत, चल तू पण चल सोबत. आता आम्ही चालत जात आहोत. 5चे ते बोलते 5:15ची काकड आरती आहे. तर इथून 10 मिनिटे चालायला लागतात. तो पण येतोय आमच्यासोबत. नाही रे,
मारी मी काढते, मी काढते.
येतोच ना आमच्यासोबत? चल. रात्रीचं कोणाला जर लॉजमध्ये सुविधा आहे राहण्याची. धोका असल्यामुळे काही जास्त बरोबर दिसत नाही. आता आम्ही आलो आहोत, हे आहे गणपती बाप्पाचं मंदिर. धुक्यामुळं ते दिसत नाही बरोबर, खूप धुका पडलाय त्याच्यामुळं ते दिसत नाही. पण हे बघा, हे कलश वरचं आणि इथून प्रवेशद्वार, श्री देव बल्लालेश्वर मंदिर गणपती बाप्पाचं. हे चप्पल काढू इकडे, इकडे असेल कुठेतरी काढायचं. गणपती बाप्पाचं मंदिर, श्री बल्लालेश्वर, देव बल्लालेश्वर. श्री अष्टविनायकपैकी एक आपले गणपती बाप्पा बल्लालेश्वर. इथे सर्व अष्टविनायकांचं फोटो लावलेले आहेत. आता हे 5:15 वाजता 5:30ची काकड आरती चालू होईल.
वंश. बाप्पाचं बाप्पा आता पांडुरंग चालू आहे, पूजन चालू आहे बाप्पाचं. बाप्पाचं दर्शन. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता अंघोळ गणपती बाप्पाचे ते अंघोळ वगैरे आरती 6 वाजता आरती होते. हे पुरातकालीन मंदिर आहे. इकडे तलाव आहे. हे तलाव.
कोपरा.
कासव.
दुसरं काय आहे?
वाफ वाफ बघ कशी जाते बघ वाफ. सकाळचे गावचे गावकरी बघा कसे पहाटेच्या 6 वाजता आपल्या देवपूजनासाठी फुले कसे सकाळचे लवकर हे करतात, फुले वेचतात. पण काळोखच आहे. 6 वाजून गेले तरी काळोख आहे. आणि ते काका बघा देवपूजनासाठी एवढ्या लवकर उठून पूजेसाठी फुले घेतात. आणि हा कळश गणपती बाप्पाचं मंदिर, श्री देव बल्लालेश्वर. चला आता आमचं बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. ते पालीचं गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. सकाळी ते 5, 5:30 वाजता बाप्पाच्या आंघोळीचं हे करतात. नंतर ते 6:30च्या आसपास काकड आरती होते. आता आम्ही बाप्पाचं दर्शन करून आता आम्ही इथून 6:30 वाजलेत. आता आम्ही निघत आहोत. हा आपला फर्स्ट ब्लॉगिंगचा फर्स्ट पार्ट आहे आणि इथून कंटिन्यू सेकंड पार्टमध्ये आपलं रायगड दर्शनचा आपण दाखवणार आहोत. तर आता इथे एंड करतो हा ब्लॉग. तर आता रायगड दर्शनसाठी आम्ही इथून निघत आहोत. चला.